घेतल्या जात आहे 3 दिवस मुलाखती.
आज भारतीय सेनेचा शौर्य दिवस आहे. पाकिस्तानला हरवून आजच भारतीय सेनाने विजय मिळवला होता आणि नवीन राष्ट्र जगाच्या नकाशावर बांगलादेशच्या नावाने आला होता. म्हणून विजया दिवसाच्या पुण्यपर्वावर विजयाची वाटचाल करण्याची सुरुवात आम्ही आजपासून केलेली आहे. आजपासून आमचे इच्छुक उमेदवारांचे आम्ही इंटरव्ह्यू, साक्षात्कार घेणं सुरू केलेलं आहे. आज 2 विधानसभा क्षेत्र पूर्व आणि पश्चिमचे इंटरव्ह्यू आहे. उद्या आणि परवा असे 3 दिवसात पूर्ण 6 ते 6 विधानसभा क्षेत्राचे एकूण 1489 आमचे जे उमेदवार आहेत त्यांचे इंटरव्ह्यू आम्ही घेणार आहोत.
किती सर्वेक्षण झाले भैया, किती लोकांना संधी देणार आहे, विरोधकांचं सर्वेक्षण झालं?
भारतीय जनता पक्षाचे एकूण 3 सर्वेक्षण झालेले आहे. पहिल्या सर्वेक्षणमध्ये भाजपची शहरातील स्थिती काय, दुसऱ्या सर्वेक्षणमध्ये काही पक्ष न्यूट्रलाइज झालेले आहेत, त्याचा काय फायदा होणार आहे, काय नुकसान होणार आहे, फायदा कोणाला होणार आहे या दृष्टीने, आणि तिसरा म्हणजे आमचे उमेदवार कोण असायला पाहिजे या दृष्टीने एक सर्वे होणार आहे आणि त्याच्यातच विरोधी पक्षाचा कोण उमेदवार होऊ शकते हे सुद्धा त्या सर्वेचा आमचा एक भाग राहणार आहे आणि या दोघांच्या सामंजस्य साधून आम्ही उमेदवारीचा निर्णय घेणार आहोत.
महायुती संदर्भात काय निकष लावले जाणार आहे आणि कोणाला उमेदवारी किती द्यायची आणि वाटप किती जागेच करायचं, कसं?
महायुतीबद्दल आमच्या नेतृत्वाने आम्हाला निर्देश दिला आहे की महायुती करायचीच आहे, त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू होणार आहे. काल मेलच्या माध्यमातून शिवसेनेबद्दल कोणत्या नेत्यांसोबत कोणत्या पॅनलसोबत चर्चा करायला पाहिजे ते नाव आले, राष्ट्रवादीचे नाव यायचे आहे. ते आल्याबरोबर आम्ही त्या दोघांसोबत बसून महायुतीबद्दल चर्चा करू आणि महायुती करण्याचा निर्देश पक्षश्रेष्ठींनी दिला आहे म्हणून त्याप्रमाणे आम्ही पुढील वाटचाल करू.
एकीकडे युती होत आहे, दुसरीकडे भाजपकडे खूप मोठी संख्येने इच्छुक उमेदवार आहे, तर कुठे ना कुठे बंडखोरी होऊ शकते, याचाही तुम्ही कसा काय भाग घेता?
भारतीय जनता पक्षाचा मागच्या इलेक्शनमध्ये 108 जागा, 108 नगरसेवक भारतीय जनता पक्षाने निवडून आणले होते. शिवसेनेची 2 जागा होती, राष्ट्रवादी काँग्रेसची 1 जागा होती. तेव्हा शिवसेना संयुक्त होती, राष्ट्रवादी संयुक्त होती. विधानसभेमध्ये युती करत असताना आम्ही एक निकष ठेवला की ज्याची जेवढी जागा आहे त्याचप्रमाणे युती आपण केली. महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तीच निकष असायला पाहिजे, कारण शेवटी इलेक्शन निवडून आलेल्या उमेदवाराचं केलेल्या कामाचा आधारावरच होते. या दृष्टीने त्याच निकषाप्रमाणे आम्ही इथे सुद्धा निर्णय घेण्याच्या दृष्टीने वाटचाल करू.